आपण पाहत आहात Satyadarshan News.
Lok Sabha रणसंग्रामापूर्वीच खुशखबर, उद्या एक एप्रिल पासून पुन्हा LPG सिलेंडर होणार स्वस्त. उद्या एक एप्रिल आहे. हा दिवस जगात एप्रिल फुल नावाने पण ओळखल्या जातो. तर एक तारखेला अनेक बदल होतात. पेट्रोल डिझेलपासून ते गॅस सिलेंडरपर्यंत अनेक वस्तूंचे भाव बदलतात. यावेळी तर एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. त्यात उद्या ग्राहकांना केंद्र सरकारकडून मोठा दिलासा मिळू शकतो. गेल्या काही वर्षात गॅस सिलेंडरच्या किमती तिपटीवर पोहोचल्या. चारशे रुपयांना मिळणारा गॅस थेट अकराशे रुपयांच्या घरात पोहोचला होता. गेल्या सहा महिन्यात त्यात दोनदा कपात झाली. चौदाशे चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम सिलेंडरची किंमत सध्या नऊशे तीस रुपयांच्या आत आहे. त्यात अजून कपातीचे संकेत मिळत आहेत. मार्च महिन्यात जागतिक महिला दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना गिफ्ट दिले. नारी शक्तीला नमन करत त्यांनी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयांची कपाती कपाताची घोषणा केली. एक मार्च रोजी सरकारी कंपन्यांनी व्यावसायिक गॅसच्या किमतीत वाढ वाढ केली, पण घरगुती गॅसच्या किमतीत कोणताही बदल केला नव्हता. आठ मार्च रोजी सिलेंडरची किंमत शंभर रुपयांनी कमी झाली. सरकारी कंपन्यांनी गेल्या सात महिन्यापासून घरगुती गॅसच्या किमतीत दरवाढ केली नाही. चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम घरगुती गॅसच्या किमतीत सध्या वाढ करण्यात आलेली नाही. उलट त्यात तीनशे रुपयांची कपात करण्यात आली आहे. तर काही महिन्यात किम किम किमती स्थिर आहेत. या बदलामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. एक एप्रिल रोजी त्यात अजून कपातीचे संकेत मिळत आहेत. आता हा बदल निवडणुकीपुरताच आहे की नंतर पण ही कपात कायम राहील हे लवकरच समोर येईल.